आज देशाच्या संसद भवनमध्ये देशातील सर्व खासदाराचा शपथविधी पार पडला आणि खास करून आमच्या शिवसेनेचे नागेश पाटील आष्टीकर यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या नाव घेऊन या शपथविधीची सुरुवात केली. पण काही बाडगे जे त्या खुर्चीवर बसलेले आहेत अध्यक्ष म्हणून, संसद भवनचा अध्यक्ष, त्या अध्यक्षाने आमच्या बाळासाहेबांचं नाव घेतल्या गेल्या आक्षेप आणला. जो कोणी अध्यक्ष बसलाय ना भारतीय जनता पार्टीचा, त्यांना सांगतो, असल्या 100 खासदारकी आम्ही ओवाळून टाकेन, पण बाळासाहेब ठाकरेंचं नाव आम्ही कधीही त्यांचा अपमान सहन करणार नाही. या भारतीय जनता पार्टीला एवढी कावीळ का झाली आहे बाळासाहेब ठाकरेंच्या नावाची? बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावून यांनी खासदारकीचे उमेदवार निवडून आणले. जर बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावला नसता तर भारतीय जनता पार्टीचा एक खासदार सुद्धा या महाराष्ट्रामध्ये निवडून आला नसता ना, त्या मिंदेच आला असता. मग तुम्हाला बाळासाहेब ठाकरे एवढी अलर्जी का या भारतीय जनता पार्टीला? आमच्या बाळासाहेब ठाकरेंपेक्षा, या संसद भवनपेक्षा बी आमच्या बाळासाहेब ठाकरे मोठे आहेत आमच्यासाठी. मग तो अध्यक्ष कुठला लागून गेला रे भारतीय जनता पार्टीचा जो कोणी बसवलेला आहे तो? तुझी लायकी आहे का आमच्या बाळासाहेबांचं नाव घेतल्या घेतल्या बदनाम करतो किंवा आक्षेप आणतो? तुला तो ओवीसी चालतो, पॅलेस्टाईनचं नाव घेतलेला ओवीसी, असदुद्दीन ओवीसी चालतो, पण आमचा नागेश पाटील आष्टीकर चालत नाही. मी या भारतीय जनता पार्टीचा जाहीर निषेध व्यक्त करतो. जय महाराष्ट्र.
जनसबूत न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.